बहुजन हृदय सम्राट ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी पक्षात पेण तालुक्यातील कोळी समाजाने पाठिंबा देऊन केला पक्षप्रवेश. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. भारतीय संविधानाला मानवी कल्याण अपेक्षित आहे. मानवी कल्याणाची जबाबदारी विविध पक्षांनी स्वतःच्या खांद्यावर घेतलेली असतानाही कोणतेही पक्ष, पक्षांचे नेते जनतेची सेवा, जनतेचे कल्याण, जनतेला सुविधा देण्याचे राज्यघटनेने ठरवून दिलेले त्यांचे आद्य कर्तव्य पार पाडताना दिसत नाही. संविधानाच्या अपेक्षेप्रमाणे राज्यकर्त्यांनी वागून देशातील जनतेचे कल्याण आणि सर्वांगीण विकास साधणे महत्वाचे आहे. जनतेने आपल्याला मतदान केले आहे, त्या मतदानाला जागून जनतेची सेवा करणे महत्वाचे असतानाही तसे काहीही घडताना दिसत नाही. नादान राज्यकर्त्यांनी सर्वसामान्य जनतेचे जगणे कठीण आणि असहाय्य करून ठेवलेले आहे. आपल्या देशातील राजकारण अतिशय गढूळ झालेले असताना सर्वसामान्य गोरगरिबांसाठी लढणारे, बहुजनांच्या हितासाठी संघर्ष करणारे आणि बहुजनांमध्ये सन्मानाने स्वाभिमानाचे जीवन जगण्याची उमेद निर्माण करण्याची धमक असणारे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन हृदय सम्राट ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाचं दिसून येत आहे. बहुजन समाजासाठी डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर हे एक आशेचा किरण आहे. हे लक्षात घेऊन रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील नवघर कोळीवाड्यामधील मच्छीमारी करणाऱ्या कोळी समाजातील बंधू भगिनींनी वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये काम करण्याचा निर्णय घेऊन शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. यावेळी रायगड जिल्हा अध्यक्ष प्रदीप ओव्हाळ, पेण तालुका अध्यक्ष देवेंद्र भाऊ कोळी, महासचिव सुनील धामणकर आणि ग्रामपंचायत पाटणोलीचे माजी सरपंच माणगाव तालुक्याचे अध्यक्ष रोहनभाई साळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत वंचित बहुजन आघाडी ग्रामशाखा नवघर कोळीवाडा या शाखेच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. सर्वसामान्य गोरगरीब कोळी बांधवांनी वंचित बहुजन आघाडीसोबत जोडून घ्यावे यासाठी पेण तालुका अध्यक्ष श्री देवेंद्र मारुती कोळी व श्री सुनील प्रल्हाद धामणकर हे सातत्याने प्रयत्न करत होते. त्यांच्या या प्रयत्नाला यश आले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली कोळी समाज वंचित बहुजन आघाडीसोबत राहणार असल्याचा निर्णय कोळी बंधू आणि भगिनींनी घेतला असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे नवघर कोळीवाडा शाखेचे अध्यक्ष श्री योगेश नकुल कोळी यांनी सांगितले. सदर पक्षप्रवेश आणि ग्रामशाखा उद्घाटन समारंभ सोहळ्याला प्रमुख उपस्थिती रायगड जिल्हाध्यक्ष प्रदीप ओव्हाळ, पेण तालुका अध्यक्ष देवेंद्र कोळी, महासचिव सुनील धामणकर, माणगाव तालुका अध्यक्ष रोहनभाई साळवी, पाटणोली ग्रामपंचायत माजी सरपंच नकुल महादेव कोळी, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी नरेश गायकवाड, पेण तालुका संघटक सागर ढिलपे, सचिव रामदास वाघमारे, दत्ता ओव्हाळ, अतुल जाधव, अविनाश साळवी, राजू साळवी, नितीन रहाटे, प्रमोद मोरे, शुभम जाधव, योगेश कोळी, तुषार कोळी, मारुती कोळी, कुंदा कोळी, योगिता कोळी, अंजली कोळी, शकुंतला कोळी, परशुराम कोळी तसेच शाखेतील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. पीएम न्यूज करिता मी इंद्रायणी सुतारसह मुख्य संपादक किशोर सोनवणे, जिल्हा रायगड.